मंडळे दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र केसरी कोण होणार हे उत्सुकता अखंड महाराष्ट्राला लागलेले आहे आणि एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अहिल्यानगरच्या या सुंदर अशा मातीमध्ये महाराष्ट्र केसरीचा थरार चालू आहे आणि या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी एकोणीसशे एकोणीसशे पंच्याण्णवचे महाराष्ट्र केसरी स्वर्गीय पैलवान संजय पाटील अटकीकर यांचे बंधू आदरणीय धनाजी काका पाटील सातारा कुस्ती परिषदेचे सरचिटणीस आदरणीय धनंजय काका पाटील इथे उपस्थित झालेले आहेत आज सायकाळच्या सत्रामध्ये अगदी तुफान लढते होणार आहेत काय या स्पर्धेबद्दलचं सुंदर बक्षीस सुंदर ठेवलेला आहे संग्राम आहे जगताप आमदार साहेबांनी आणि सुंदर असं नेटकं नियोजन केलेलं आहे कोण होईल महाराष्ट्र केसरी असं तुम्हाला वाटतं आहे शेवटी हे मल्लयुद्ध आहे ह्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेबाबतीत बोलायचं झालं तर महाराष्ट्राची अस्मिता म्हणून कुस्तीकडे पाहिलं जातं आणि गेले दोन तीन वर्षापासून महाराष्ट्र कुस्तीगीर संघानं ही कुस्तीगीर स्पर्धेचं आयोजन करण्याचं जे सय शिवधनिश्यू पेरलेलं आहे आदरणीय संदीप बाप्पा बोंडवे असतील रामदासबाई तडस असतील त्याचबरोबर ह्या कुस्तीगीर महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष योगेश दोडके सरचिटणी योगेश दोडके असतील आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय मुरलीधर मोहोळांना असतील यांच्या मार्गदर्शनाखाली या तीन चार वर्षामध्ये ही मराठ केसरी कुस्ती स्पर्धा अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे पाठीमागच्या काळात काय झालं आम्हाला काही माहीत नाही परंतु महाराष्ट्राची कुस्ती जर वाढवायची असली तर त्या पैलवानाला त्याच्या कष्टाचं चीज झालं पाहिजे एवढं मानधन स्वरूपी त्याला बक्षीस मिळालं पाहिजे याचे नियोजन गेले तीन वर्षापासून अजूनही मुरलीधर अण्णांनी जिथं अधिवेशन घेतं घेतलं त्यानंतरपासून कुलगाव आणि हे तिसरं अधिवेशन यात सलग तीन अधिवेशनमध्ये प्रत्येक गटातील प्रत्येक कुस्तीगिराला योग्य असा सन्मान या कुस्तीगीर परिषदे कुस्तीगीर संघाच्या वतीनं या ठिकाणी दिला जातो आता माती विभागामधनं महेंद्र गायकवाड आहे वेताळ शेळके आहे माऊली जमदाडे आहे ते पृथ्वीराज मोहोळ आहे इकडे मॅट विभागानं शिवराज राक्षे माऊली कोकाडे आहे असे अनेक महाराष्ट्र केसरीचे प्रबळ दावेदार आहेत शिवराज अक्ष डबल महाराष्ट्र केसरे आहेत आणि फार तगडा अनुभव आहे त्याचबरोबर नव्या दमाची बी खालण्यात याच्यातनं अनेक पोरं निघालेले आहेत वसले विषाला सांगलीचा संदीप मोठे सांगली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय आहे त्याचबरोबर अनेक असे पलवान आहेत काय वाटतंय कोण होईल महाराष्ट्र केसरी कुस्ती हा खेळ फॅक्सिन ऑफ सेकंदात बदलणारा खेळ आहे निर्णय त्यामुळं ही सगळीच मंडळी आपण जी आत्ता नाव घेतली सर्वच पैलवान एक महाराष्ट्राची भूषण आहेत आणि त्यांचं कष्ट आहे सातत्यानं ह्या पदासाठी ती झुंजत आहेत अनेक जणांनी त्या पदाला गवसणी घातलेली आहे परंतु फॅक्शन से ऑफ सेकंद मी आत्ता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एका सेकंदाच्या एका पॉय पॉईंटमध्ये सुद्धा कुस्तीचा निर्णय बदलू शकतो त्यामुळं ज्या ज्या खांद्या तो महाराज केसरी असं मला वाटतं अगदी चाणक्यपणाने उत्तर दिलेलं आहे एखाद्या पलवनाचं नाव घेऊन त्याला ऊर्जा देण्यापेक्षा दुसऱ्या पलवना अन्याय न करता अगदी तुम्हीही दोन तारखेपर्यंत तमाम महाराष्ट्रातील कुस्ती शकनांना अद्यापदारी ठेवलेलं आहे की कोण होणार महाराष्ट्र केसरी या स्पर्धेचं वेगळं पण काय जाणवत आहे या स्पर्धेमध्ये खरोखर या नगरीमध्ये आगमन झाल्यापासून माहोल जो कुस्तीचा माहोल पाहायला मिळाला खरंच या कुस्तीचे आयोजक आमदार संग्रामभया जगताप साहेब यांचं मी महाराष्ट्राच्या तमाम कुस्तीगिरांच्या वतीनं आभार व्यक्त करतो की या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक पैलवानांचा त्यांनी खऱ्या अर्थानं सन्मान केला असं मला वाटतं एवढी स्टेजची भव्य दिव्यता स्टेडियमची भव्य दिव्यता राहण्याची सोय आणि त्यांच्या जेवणाप्रती त्यांनी केलेलं जे उपक्रम आहे मानधन स्वरूपातला तो तोसुद्धा जोग आहे आणि कोणत्याही परि दोन दिवस आलं पासून इथं आहे कोणत्याही खेळाडूची कोणत्याही पालकाची कोणत्याही वस्तादाची या ठिकाणी मला तक्रार ऐकायला मिळाली नाही प्रत्येक व्यक्तीकडून या ठिकाणी आयोजकांची स्तुतीच ऐकाय मिळाली एवढं सुंदर आणि नेटकं नियोजन या ठिकाणी आदरणीय संग्राम जगताप भाई यांनी केलेलं आहे मी खरोखरच त्यांना महाराष्ट्राच्या तमाम कुस्तीगिरांच्या होती त्यांचे आभार व्यक्त करतो अगदी त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये पंचांचं पारदर्शक का असं कार म्हणजे प्रोग्राम पाहायला मिळाला आहे की ज्या पा जिल्ह्याचा पलवान येतं तर त्या जिल्ह्याचा तांत्रिक अधिकारी कोण नसणार आहे समजा सांगली जिल्हा सातारा जिल्ह्यातील दोन पैलवान लढत आहे तर दोन सातारा आणि सांगली जिल्ह्यातला एकही तांत्रिक अधिकारी तिथं नसणार आहे ही, ही पंचांची एक वेगळी भूमिका आहे आणि त्यामधनं प आतल्या पलवांना न्याय देण्याचं काम आहे हे तु ह्या दृष्टी ह्या घटनेकडे तुम्ही कसं पाहताय खरं तर कुस्ती हा खेळ सर्वस्वी जरी पैलवान आपलं आयु सर्वस्व पणाला लावत असला तरी त्या ठिकाणी जी न्यायदेवता आहे न्यायदेवतेचं काम जी मंडळी करते ही खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्याचं तू मूल्यमापन कर करत असते एखाद्या व्यक्तीकडून चुकून जरी एखाद्या पैलवानावरती अगेन्स्ट गुण देण्याचा प्रकार झाला तर आ, मला वाटतं या ठिकाणी उपज असणारे आमचे जे न्यायदेवते जे काम करणारे पंचमंडळ त्यांना हो। झोप लागत नसेल त्यामुळं स्वतः नैतिक जबाबदारी स्वीकारून त्या त्या जिल्ह्यातील पदाधिकारी पंचमंडळी असतील हे आ, त्या ठिकाणी खाली येऊन आपल्या दुसरा सहकारी त्या ठिकाणी पाठवतात ही खरोखर खरोखर एक नियमावली न घालता सुद्धा एक शिस्त म्हणूया आपण आपण अंगीकृत या पंचमंडळीने केल्या खरंच ही आमच्या महाराष्ट्राच्या कुस्तीसाठी अभिमानाची गोष्ट आहे अगदीच काका धन्यवाद आपल्या समेत होते एकोणीसशे पंच्याण्णवला या महाराष्ट्राला ज्यांनी टायटल गदा सातारा जेला नेली आणि महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील एक दमदार पैलवान देखणी पर्सनल टी स्वर्गीय संजय पाटील अटकीकर महाराष्ट्र केसरी यांचे बंधू धनंजय काका पाटील अटकीकर सातारा येथे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने फार सुंदर काम करत आहेत उपाध्यक्ष म्हणून मी काका तिथे काम करत आहेत कुस्तीज ध्यास युट्यूब चॅनलला दिलेल्या माहितीबद्दल अगदी मनापासून परशुराम पवार आणि कॅमेरामॅन अदिपक पवार यांच्या वतीनं आपलं मनापासून धन्यवाद